एन व्ही एस मराठवाडा हायस्कूल परभणी म्हणजे उज्ज्वल यशाची परंपरा असलेली शाळा. या वर्षीचा आमचा दहावीचा निकाल हा शंभर टक्के लागलेला आहे. आदिती जाधव नावाच्या विद्यार्थिनीला नव्याण्णव पॉईंट वीस एवढे मार्क्स या विद्यार्थिनीला पडले. खरं म्हणजे पंच्याण्णव टक्क्यापेक्षा अधिक मार्क्स असे सोळा विद्यार्थी आहेत. एकशे पस्तीस विद्यार्थी हे पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा अधिक मार्क्स घेतलेले आहेत. एकूणच सामान्यांची असलेली ही शाळा आहे. या ठिकाणी या भागामध्ये असलेले परिसरातले, विशेषतः स्लम एरियातले सर्व विद्यार्थी, मी माझ्या शाळेचं वैशिष्ट्य जर विचारात घेतलं तर ही शाळा स्लम एरियातली शाळा आहे, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची शाळा आहे आणि निश्चितपणे आम्हाला अभिमान आहे की ग्रामीण भागातले आणि स्लम सोसायटीतले सगळे विद्यार्थी अभ्यासाच्या दिशेने त्यांची आज वाटचाल सुरू झालेली आहे. त्यांचे पालक यांचंही आम्हाला सहकार्य आहे. माझे सर्व शिक्षक सहकारी बंधू भगिनी यांनी सुद्धा खूप कठोर परिश्रम घेतले. गतवर्षी उन्हाळ्यामध्येच आम्ही दीड महिना जादा वर्ग घेतले. याही वर्षी आम्ही एक एप्रिल ते पंधरा मे अगदी कालपर्यंत दहावीच्या विद्यार्थ्यांचे वासंतिक वर्ग घेतले. निश्चितपणे या वर्षीच्या दहावीच्या निकालामध्ये शंभर टक्के निकाल एन व्ही एस मराठवाडा हायस्कूलचा लागला. ही आमच्या दृष्टीनं गौरवाची बाब आहे आणि केवळ यासाठी शंभर टक्के लागला यासाठी गौरव नाही, तर सामान्यांची मुलं ही पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा, पंच्याऐंशी टक्क्यापेक्षा आणि पंच्याण्णव टक्क्यापेक्षा अधिक गुण घेऊन या शाळेमध्ये यशस्वी होतात. पुढच्या जीवनाच्या वाटचालीमध्ये ते यशाचा मार्ग निवडतात, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि या सामान्य विद्यार्थ्यांना घडवणारी ही आमची शाळा असल्या कारणानं निश्चितपणे परभणी जिल्ह्यातून येणारा कुठलाही विद्यार्थी याचं या आमच्या शाळेमध्ये स्वागत असेल.